ठरलं माझ्या राजाचं गडकोट सह्याद्री हेच आमचे वैभव. या सह्याद्रीला एकदा जवळ केलं, सुलतानी सत्तेची काय मिजास आम्हास संपवण्याची. चला रा, स्वराज्याचं तोरण बांधू. पण राज कच्चा गड घ्यायचा. तोरण बांधायचं म्हणल्यावर तोरणाच घ्यावा यास हवा. कोणीतरी म्हणला, राज अहो अहो तोरणगड म्हणजे समुद्र सपाटीपासून तब्बल चार हजार सहाशे फूट उंचीचा. आता पाहिले तर त्याची ताशीवकडे बघा की दुधला माची, झुंजार माची, कोकणचा दरवाजा, हा आणि शिवाय ते आमीर खानाच्या ताब्यात तो असू द्या की, पण तो आमीर खान राहतो कुठं? किल्ल्यावर थोडा राहतो, तो तर शिरवळला राहतो. राजा राहतो तिकडं, पण समजा ध्यान त्याचा इकडंच नाही का? चालू आहे रे, तोरण बांधायचं नाहीच्या गप्पा कसल्या बोलता. त्या वक्ताला तर महादेवाच्या पिंडीवर हात ठेवून लय बोलत होता राजा, मी तुमच्या संग. हा कोण कोण येणार? आणि अठरा पगड जाती धर्मातले सगळे लेकर राजांबरोबर उभे ठाकले. पण तुम्हाला वाटलं काय इतका सहज किल्ला ताब्यात येणार? आपलीच माणसं फितूर. शिरवळमध्ये जरी आमिर खान राहत असला तरी तरी कुठंतरी त्याच्या कानावर खबर पोहोचणार. आणि खबर पोहोचायचं हा पोहोचल. आणि ठरलं, माझ्या शिवराजानं मुहूर्त काढला ना मुहूर्त काढला आणि चिमुकले लेकरं घेतले आणि राजांचा मुहूर्त म्हणजे अमावस्याचा असायचा, पौर्णिमेचा असायचा. राजांनी मुहूर्त दिवसालाही काय काढायच्या भानगडीत पडली नाही बघा. हा, अमावस्या म्हणजे दाराच्या बाहेर निघायला बी कोणी घाबरत, त्या दिवशी राजाने निघायचं, गड ताब्यात घ्यायचा आणि घेतला. स्वराज्याचा तोरण बांधायचं म्हणून स्वराज्याचा तोरणा गड राजाने ताब्यात घेतला. आणि आमिर खानाच्या कानावर बातमी पोहोचली.
खबर सांगितली कोणी? बांदल देशमुख, केदारजी खोरपडे, देशमुख खोपडे, कान्होजी जेधेंचे बंधुराज, या हरामखोरांनी बातमी आमीन खानाच्या कानावर टाकली. राजाने मात्र तोरणा हेरलाच होता. या गोमट्या तोरणावरती गोमटे पागोटे चढवायचे ठरवले शिवराजानं. कडीकडीचं बांधकाम राजाने काढला बांधायला. राजानं कुदळ हातात घेतले आणि किल्ल्यावर कुदळ मारली. हर राजानं सोनं सापडलं, सोनं खजिना. अरे स्वराज्याचं तोरण बांधायचं जगदंब मातेनं धन दिलं, माझ्या राजाला धन दिलं. माझ्या कोल्हापूरच्या लक्ष्मीनं राजाला स्वराज्याचं तोरण बांधायला धन दिलं. माझ्या पांढरीच्या पांडुरंगानं आशीर्वाद धाडले माझ्या राजाला. जणू सांगितलं, राजा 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 राजा, मला तुझ्याच हातून गोमट साम्राज्य उभा करायचंय. चल घे चल घे चल घे. दिवसा मागून दिवस पलटत गेली. विजापूरहून खलिता आला राजाला. विजापूरहून खलिता वाचला गेला. खलिता आला बंगळूरहून राजे शहाजी राजांचा. खलिता वाचला. दादोजी कोंडदेवाना खलिता वाचला. दादोजी कोंडदेवांच्या अंतःकरणामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटल्या. धावत धावत आऊसाहेबापाशी गेले आणि आऊसाहेबाला बोलू लागले. वयस्कर व्यक्ती महत्व वय झालेलं. जिजा का अहो अहो राजे, शहाजी राजाचा खलिता आलाय. अहो लय गोमट धाडलं याच्यात. अहो शिवराजाला आणि सईबाई राणी साहेबाला आपल्या समध्यांना भेटायला बोलवलंय बंगळुरूला. चला चला बंगळुरूलाच बोलावले आले. हो त्रिंबक पंता, आवाज येड्यासारखं काय बघायला राहिलाय?
तू म्हणजे नाही घ्यायचं बंगळुराला. लवाजमा ठरला. आमच्या मासाहेब जिजाऊ पालखीमध्ये विराजमान झाल्या. राजे शिवराजा पालखीमध्ये स्वार झाले. राणी सईबाई साहेब आणि लवाजमा निघाला बंगलोरास. बंगळूर जवळ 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 आलं. राजे शहाजी राजे, धाकल्या शहाजी राजांच्या धर्मपत्नी तुकाबाई साहेब, राणी जिजाबाई साहेबांच्या शिवराजाच्या स्वागतासाठी वाटेवर आडवे आले आपल्या थोरल्या संभाजी राजांना घेऊन. कुटुंब कबिल्याची भेट झाली. जिजा अक्का मात्र पालखीतच बसून होते, आपण शिवराजांना राहवले नाही. शिवराजांची पावलं पालखीतून खाली उतरली आणि आपल्या पिताश्री बरोबर थोरल्या भावाबरोबर चालू लागली. आनंद आनंद. अरे दिवसामागून दोन तीन दिवस गेले आणि शिवाराजे संभाजी राजास म्हणाले. संभाजी राजे म्हणजे थोरले बंधू. महाराज साहेब, आपली आज्ञा असेल तर आम्ही आणि संभाजी राजे जरा विजापूर पाहून येतो. बापाने लेकाला सांगितलं, मग जावे शिवराजे जावे, पाहावे. तिकडे महाराष्ट्रामध्ये दख्खनमध्ये स्वराज्य गोमटे करत आहात, स्वराज्याचे तोरण बांधता आहात. तेरा आपले खेडेपाडे कैसे जगतात, रयत कैसे जगते आणि इथे आपल्या रयतेच्या जोरावर हे कोल्हे कुत्रे कसे जगतात, जरा यांची राजधानी आपण पाहून यावे. संभाजी राजे आणि शिवाजी राजे हे गल्ली वळणी चालू लागले. माझ्या शिवराजे पाहत होते उंच उंच महाले. बंगळूर शहर फिरून झालं आणि शहाजी राजे शिवराजास बोलले, शिवा, बंगळूर पाहिले, आता तुम्हाला तुमचा खरा खरा शत्रू आम्ही दाखवतो.
चला. ज्ञाने पालखे पुन्हा निघाले बंगळुरूवरून सरळ विजापूर. अरे आदिल शहाची राजधानी विजापूर पाहायला. विजापूर जवळ आलं आलं आलं. शिवराजांनी विनंती केली आपल्या पिताश्रींना, महाराज साहेब, आम्हास विजापूर आपण दाखवावे. बापाबरोबर लेक मुलगा चालू लागला आणि पिताश्री आपल्या लेकरांना दाखवत होते, राजे पहा, राजे पहा, ते या विजापूरचे आणि आदिलशहाचे बादशाचे हे उंचचे उंच गोल घुमाट पहा. या सुलतानी सत्तेची राजधानी कैसी सरंजाम उभा केली आहे. पहा उंचची उंच इमारती. शहाजी राजांबरोबर शिवराजा चालत होते आणि रस्त्यानं चालताना एका नालीला एका माणसाची कवटी लटकवलेली दिसली. राजा महाराजांना, राणीनं, सैनिकांना केलेली आंघोळ, घाण पाणी, सांडपाणी सगळं त्या नालीमधून बाहेर यावं आणि त्या नालीच्या तोंडाला बाहेरून एका माणसाची कवटी लटकवलेली माझ्या चिमुकल्या शिवराजांना दिसली. शिवराजे थांबले आणि आपल्या पिताश्रीकडे पाहून बोलू लागले, अ महाराज साहेब, हा हा तो काय प्रकार? येथे माणसाची कवटी या बादशानं का लटकाविली? शहाजीराजांनी जरा दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष करत राजांना बोलू लागले, <laughs> त्याच्या आपणास ते काय करायचे? राजे, या बादशहाच्या मनात काही येते आणि काहीही करतात, कैसेही वागतात, त्याचे आपणास ते काय करावे? चला चला चला, पुढे आम्ही तुम्हाला अजून काहीतरी दाखवतो, चला. शिवराजांना राजांची नजर कळाली, बापाची नजर कळाली, काहीतरी बोलण्याचे टाळत आहेत. मुलगा हट्टी, बाल हट्ट आणि राज हट्ट दोन्हीही एकाच मस्तकात आता जन्माला आला होता.
राजांना आग्रह केला, पिताश्रींना आग्रह केला, महाराज साहेब खरे काय ते प्रकार आपणास ठावा आहे, आपण आम्हाला सांगावे. मग मात्र करारी आवाजात शहाजी राजा आपल्या पिताश्री आपल्या पुत्रास बोलू लागले, हट्टी आहात, एकदा हट्ट धरला की तुमच्या राणी साहेब, आमच्या राणी साहेब, तुमच्या आऊसाहेब आम्हाला सांगतात शिवराजे हट्टी आहेत. मग कान उघडे ठेवून ऐका राजे, देवगिरी किल्ल्यावरती आपले पूर्वज विराजमान झाले राजे रामदेवराय. मरी खांबर नावाचा सैतान त्या तख्तावरती चालून आला, देवगिरी किल्ल्याला बरखास्त केलं, राजा रामदेवरायाला मारलं, शंकरदेवाला मारलं, हरपालदेवरायाला मारलं, या सुलतानी सत्तेनं आपल्या राजा महाराजांना मारलं. आणि या हरामखोरांनी नुसतं मारलं नाही, राजा रामदेव रायाच्या मस्तकाला धडापासून वेगळं केलं, धिंड काढली, भाल्याला लटकावला, राजा रामदेव रायाच्या कवटीतलं मांस काढला, मेंदू काढला, कोल्या कुत्र्याला खायला टाकला. हे सुलतान शिवराजा एवढ्यावरही थांबले नाहीत. या कोल्या कुत्र्याने आपल्या पूर्वजाच्या राजा रामदेवरायाची कवटी तिथून आणली आणि अपमान किती करावा म्हणून या सांडपाण्याला इथे नालीला बसवली. राजे, या सुलतानी सत्तेनं आपल्या रयतेचा वनवा केला हो वनवा. तळपायाच्या आग मस्तकात शिवराजाच्या गेली, काळजामध्ये चर्र झाला आणि बापाला तिथं शब्द दिला, आबासाहेब आबासाहेब आम्ही तुम्हाला या वागताना शब्द देतो, आबासाहेब या विजापूरच्या राजधानीपेक्षाही दहा पटीनं आमची महाराष्ट्रातली राजधानीच नाही, आमचा सारा भारतवर्ष आनंदाने नांदत असेल आमच्या साम्राज्यात दस पटीने ऐसे सोन्याच्या आम्ही उभा करू. पण राजांच्या काळजामध्ये हा प्रकार ऐकल्यानंतर मग मात्र जळजळ झाली, आग लागली आणि राजांच्या मनातला वनवा शब्द रूपाने शहाजी राजांच्या समोर भडकू लागला.
जळ माझी काया लागला जळो माझी काया लागला वनवा, धाव रे केशवा माय बापा, हो धाव रे केशवा माय बापा, बापा धाव रे केशवा माय बापा. हॅलो हॅलो हॅलो, याचा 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 बघा, याचा हॉलिडे बंद करायचा, हॉलिडे बंद करायचा. जळो माझी काया हे काया, जळो माझी काया लागला वनवा. दादा याला लाईट करा राव, सेटिंग बिघडू नका लागले. जळो माझी काया लागला वनवा, जळो माझी काया लागला वनवा, धाव रे केशव माय बापा, बापा धाव रे केशवा माय बापा, धाव रे केशवा माय बापा.
वा वा, राजांच्या तळपायातली आग मस्तकात गेली.
हॅलो
राजे एकदा संभाजी राजांबरोबर विजापूर पाहत होते आणि विजापूर पाहत असताना चालता चालता एका गल्लीमधून एका कसाईच्या हातामध्ये गाय होती, गावरान गाय. आणि तो कसाई त्या गाईला पुढे ओढत होता आणि ओढता ओढता बोलत होता, कारण गाईला कळून चुकलं होतं की हा मला मारणार आहे. मृत्यू सगळ्यांना कळतो. गाय पाठीमागं ओढायची, कसाई पुढे ओढायचा आणि कसाई गाईला बोलायचा, ए अबे चल, अब तो तुम्हें काट के खाना है, जाएगी कहाँ? <laughs> चल. दहा वर्षाचे शिवराजे, शिवराजाने हा प्रकार पाहिला आणि शिवराजे नम्र भाषेने, मऊ मृदू भाषेने त्या कसायास बोलू लागले, आमच्या हिंदू धर्माचे देव दैवत आहे, त्या मुक्या जनावरास मारू नये, सोडावे. ए कौन है तू? हाँ? कौन है? आखिर है कौन तू? यहाँ पर हुकूमत चलती है सिर्फ हमारे अली आदिल शाह की. शक्ल से तो कोई तुम काफर नजर आ रहे हो. जाओ बेटे जाओ, अपने घर जाकर सो जाओ, जाओ. अहो मुक्या जनावरास मारू नये, आम्ही विनंती करतो आपणास त्यास सोडावे. ए क्या करोगे? मैं कहता हूं क्या करोगे तुम? तुम मुझे मार डालोगे? चल अब हम तुम्हें दिखा देते हैं कि हम इस तुम्हारे गौ माता का क्या कर सकते हैं, हम इसी वक्त दिखाते हैं. शेजारी काही दहा फुटाच्या पंधरा फुटाच्या अंतरावर सैनिक होता. गावा गावात गल्ली गल्लीच्या चौकात चौकात सैनिक उभा असायचे. या कसायानं समोरच्या समोरच्या सैनिकाला आदेश दिला, ए इस काफर के सामने इसकी गौ माता को हम इसी वक्त काट डालते हैं. तुम्हारे हाथ में जो तलवार है वो ला तलवार. अरे ते सैनिकाच्या हातातली तलवार या कसाच्या हातापर्यंत येईपर्यंत आणि कसाच्या हाताची तलवारचा वार गाईच्या मनगुटीपर्यंत होईपर्यंत, अरे डोळ्याचं पापण लावेपर्यंत राजाची मेराची तलवार उचलली होती. आणि डोळ्याचं पापण लावायच्या अगोदर या कसायचा हात धडापासून वेगळा झाला होता. बचाओ परवरदिगार, इस काफिर ने मेरे हाथ को काट डाला, इस काफिर को मारो, कोई तो बचाओ हे परवरदिगार. अरे आज महाराष्ट्रात गोशाळा झाल्या, गायीची सेवा करणारे झाले, गाईला विकणारे झाले, गाई सांभाळणारे झाले. गाई वाचवा गाई वाचवा म्हणून मोर्चे काढणारे दमले. शिंदे सरकारनं तर गाईला या वक्ताला महाराष्ट्राचाच नाही भारतवर्षाचा खूप मोठा दर्जा दिला, पण आज काही गाय अजून वाचायला तयार नाही.
भूत दया गाई पशुचे पालन, भूत दया गाई पशुचे पालन,
दया गाई पशुचे पालन, भूत दया गाई पशुचे पालन,
भूत दया गाई पशुचे पालन, भूत दया गाई पशुचे पालन,
भूत दया गाई पशुचे पालन, भूत दया गाई पशुचे पालन.
कामलिया जीवन